Thar tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इकडे सायलीने खूप छान अशा बोर्डवर सगळ्या गोष्टीची मांडणी केलेली असते, जे की आतापर्यंत अर्जुनलाही जमलेलं नव्हतं. खरंच ना, कधी कधी असं वाटतं की ही सायलीच वकील आहे की काय, कारण सायलीच्या माइंडमधून ज्या काही गोष्टी निघतात ना त्या अर्जुनच्या माइंडमधून निघतच नसतात. म्हणजेच आता सायलीने सगळं सगळं व्यवस्थित नोट डाऊन करून त्या फोटोच्या खाली लिहिलेलं असतं, हा महिपतचा माणूस म्हणजेच बाबू. बाबू जो आहे तो महिपतचा माणूस आहे आणि त्यासोबत त्याला लिंक होणारी बरीच माणसं म्हणजे महिपत, त्यासोबत अपघात करणारा आणि ते नागराज आणि प्रिया हे महिपतचे असणारे कनेक्शन. दुसरीकडे अपघात झाला तेव्हा बाबूंना सुपारी दिली गेली होती. प्रतिमा आत्या आणि ह्यांचा या सगळ्यात जीव गेला, पण प्रतिमा आत्याच्या खाली हे सुद्धा सायलीने नमूद केलेलं होतं की खोटी डेड बॉडी. म्हणजे सायलीच्या तंतोतंत सगळ्या गोष्टी लक्षात होत्या आणि तशात सायलीने लिहूनही ठेवलेल्या होत्या. आणि जेव्हा सायलीने हे सगळं लिहिलेलं जेव्हा अर्जुन वाचतो तेव्हा अर्जुनच्या सुद्धा लक्षात येतं की सायलीने जे काही लिहिलेलं आहे ते एकदम परफेक्ट लिहिलेलं आहे. आणि त्यामुळेच आता या सगळ्या गोष्टी अर्जुन बारकाईनं बघतो आणि त्यानंतर तो हेही विचार करतो की नाही, बरोबर आहे, जे काही माझ्या बायकोने लिहिलंय ते एकदम परफेक्ट आहे. इतके दिवस मलाही हे माइंडमध्ये आलं नव्हतं की खोटी डेड बॉडी आणली होती. खरंच बायको तुला मानायला हवं, कारण तू हे सगळं व्यवस्थित शोधून काढलंस. खोटी डेड बॉडी ही तर माझ्या डोक्यातूनच गेली होती. बघ ना, प्रतिमा आत्यांची खोटी डेड बॉडी आपल्यासमोर उभी केली होती आणि त्या खोट्या डेड बॉडीला तन्वीचे रिपोर्ट्सही DNA report match झाले होते. हे सगळं कसं काय झालं ना ते खरंच कळत नाहीये, पण आता ही शोधायची वेळ आलेली आहे असं देखील आता म्हटलं जातं. इकडे पाहायला मिळतं नागराज जो आहे तो आता भेटायला चाललेला असतो, तो म्हणजे तिथे असणाऱ्या लपवून ठेवलेल्या महिपतला. आणि मग त्याच्या मागे ना एक माणूस चाललेला असतो. नागोबाला हे माहीत नसतं की तो माणूस आहे कोणाचा. खरं तर प्रियाने फुल सेटिंग लावून नागोबाच्या मागे फिल्डिंग लावलेली होती. म्हणजे नागोबा कुठे जातो, काय करतो याच्यावर बारीक लक्ष बरोबर ती ठेवून होती. आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा आता तिला समजतात ना तेव्हा मात्र आता ती त्या माणसाला बोलत असते की तुला तुझे पैसे सगळं काही मिळून जाईल, thank you काम केल्याबद्दल. आता ती फोनवर बोलते आणि फोन ठेवते. फोनवर बोलून झाल्यानंतर फोन ठेवल्यानंतर इकडे आता पाहायला मिळतं प्रिया ही खूप जास्त खुश असते, कारण ती नागोबापेक्षा वरचढ असते आणि तिने आता बरोबर त्या महिपतचा पत्ता शोधून काढलेला असतो आणि त्यामुळेच ना ती खूप जास्त आनंदात असते.
दुसरीकडे आता नागोबा महिपतपर्यंत पोहोचलेला असतो आणि जेव्हा नागोबा महिपतपर्यंत पोहोचतो तेव्हा तो आता महिपतला उठवतो, कारण त्याला त्याच्या मोबाईलमधला तो व्हिडिओ जो साक्षीचा त्याने रेकॉर्ड केलेला आहे तो दाखवायचा असतो आणि त्यासाठी त्याची धडपड सुरू असते. महिपतला तो उठवून खुर्चीवर बसवतो आणि त्याला म्हणत असतो की तुझ्यासाठी एक भारी असा व्हिडिओ मी आणलेला आहे. म्हणजेच तुला इतके दिवस असंच वाटतंय ना की तू माझ्याबद्दलचे सगळे पुरावे जपून ठेवलेत आणि मग तू एकदा का तोंड उघडलंस की माझ्याबद्दल सगळं काही सांगून टाकशील. तुला हेच वाटत असेल तर मी तुला एक गोष्ट सांगू का, तर हे तुझ्याने शक्य होणार नाहीये. तर हे बघ, हीच तुझी मुलगी बघ कशी गयावया करून रडते, बघितलंस का तिला होणारा त्रास आणि या सगळ्या गोष्टी या तर पूर्णपणे क्लिअरच आहेत की तुला कळतंय का, बघ तुझी मुलगी कशी करते ती. असं बोलूनच ना आता साक्षी गयावया करत असते. त्यावेळेला तिला नागराज हा सहारा देत असतो आणि नागराज त्या व्हिडिओमध्ये बोलत असतो की तुझा हा नागराज काका असताना तुला काळजीचं काय कारण. पण त्या व्हिडिओमध्ये ती खूप जास्त रडत असते आणि ती म्हणत असते की अण्णा नाही येत ना तर मला खूपच त्रास होतोय, अण्णा माझे कधी येतील आणि त्यासोबत आहे ना मी नाही जगू शकत, मी पुन्हा जेलमध्ये जाईन या भीतीनंच ती रडत असते. आणि तो नेमका व्हिडिओ ना आता महिपतला नागराज दाखवतो. जेव्हा आता एखाद्या वडिलांना आपली मुलगी रडते आणि या सगळ्याचा त्रास होतो तेव्हा आता त्यांनाही या सगळ्याचा त्रास होतच असतो. तसंच या महिपतचं झालेलं असतं. म्हणजे महिपत हा कितीही मोठा गुंड असला ना तरीसुद्धा त्याच्या मुलीसाठी त्याचा जीव हा हळवा असतो, हे प्रत्यक्षात दाखवले सुद्धा आहे. म्हणजेच ना जेव्हा तो आपल्या मुलीला पाहतो ना तेव्हा मात्र आता तो विचार करतो की कित्येक दिवसानंतर मला माझी मुलगी पाहायला मिळाली, तिचा आवाज ऐकायला मिळाला. पण इकडे मात्र या नागराजचं भलतंच सुरू असतं. म्हणजेच नागराज ना आता ब्लॅकमेल करतच बोलत असतो की हे जे काही चालू आहे ते असंच चालू राहणार आहे जोपर्यंत तू मला जे आहे ते मदत करत नाहीये, म्हणजे तुझं हे तोंड जोपर्यंत तू बंद ठेवत नाहीये ना तोपर्यंत कोणत्याच गोष्टींना परफेक्ट होणार नाहीयेत असं देखील आता सांगितलं जातं. म्हणजे मी काय करायचं आहे मला सांग, पण माझ्या मुलीला काहीच करू नको, बरोबर? आता कसं बरोबर योग्य त्या पॉईंटवर बोललास, कारण तुला माहीत नसेल पण मी सांगतो, जर मी बाहेर अशी हेडलाईन दिली ना की साक्षी शिखरे ही आपल्या नसल्यामुळे पण ती आता दुसरंच नाव वापरून ह्या सगळ्या जगात वावरते, हे जर मी बाहेर सांगितलं ना तर तुझं काय होऊ शकतं याचा जरा थोडक्यात विचार कर आणि मग या सगळ्याचा निर्णय घे. त्यावर मात्र महिपत आता नागराजला सांगत असतो की मी माझं तोंड उघडणार नाही. मग तर झालं ना, खरंच नाही उघडणार ना?
22-23 वर्षापूर्वी ज्या काही गोष्टी झाल्या आहेत त्या इतके दिवस जशा लपून राहिल्या होत्या तशाच लपून राहायला पाहिजेत, कोणालाही कळायला नकोत, नाहीतर तुझ्या मुलीचं काय होऊ शकतं हे तुलाही माहिती आहे. मग विचार कर. हो हो, मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, मी नाही उघडणार आहे माझं तोंड, मी आहे शांत, असं देखील आता म्हटलं जातं. मग आता जेव्हा या सगळ्या गोष्टी महिपत म्हणतो ना तेव्हा कुठे जाऊन नागराजचा जीव भांड्यात पडतो. नागराज म्हणत असतो की चालेल, ठीक आहे, चलो माफ कर दिया, पण एक गोष्ट माइंडमध्ये सेट ठेवायची की जर तोंड उघडायचा प्रयत्न केला तर तुला एक दुसरी हेडलाईनसुद्धा समजेल की साक्षी शिकरे हिने आत्महत्या केलेल्याची, म्हणजे समिधा शेखर हिने. मग तुला तुझ्या मुलीच्या मृत्यूची बातमी ऐकायची आहे का कसं? त्यावर मात्र महिपत म्हणतो मी बोललोय ना, मी तोंड उघडणार नाही, आधी आपलं जसं चालू होतं तसंच चालू राहील, जे काही गोष्टी झाल्या आहेत त्या काही झाल्या तरी मी कोणाला सांगणार नाही, असं देखील आता तो म्हणू लागतो. इकडे सायली आणि अर्जुन पूर्णपणे एकदम बारकाईने या सगळ्या गोष्टीचा विचार करत असतात. म्हणजेच आता जसं की ती खोटी डेड बॉडी आणि या सगळ्या गोष्टी, त्यामुळे आता सायली ही चलाकीने डोकं लावत अर्जुनला म्हणत असते की तुम्ही हाही विचार करा ना, म्हणजे जी खोटी डेड बॉडी आपल्यासमोर आणून ठेवली, त्यानंतर ते DNA test match झाले, पण या सगळ्याशी काहीतरी संबंध तर असूच शकतो. म्हणजे आपल्यासमोर ती खोटी डेड बॉडी का आणून ठेवली असेल? हा सगळा प्रकार ना थांबायला हवा. त्यावेळेला सिनियर या सगळ्याचा शोध घेत होता, बरोबर ना सायली, तुला हेच म्हणायचंय ना? अर्जुन म्हणतो. त्यावर सायली म्हणते की हो परफेक्ट. म्हणजे जेव्हा काकांना या सगळ्याचा शोध घेत होते आणि त्यावेळेलाच आता काकांना माहिती होतं की आपल्याला आपली प्रतिमा आत्या जिवंत आहे, त्यामुळेच त्यांना त्या गोष्टीवर संशय होता म्हणून ते शोध घेत होते. पण त्याच वेळेला या सगळ्या गोष्टी कुठेतरी लपून राहायला हव्यात म्हणूनच ती खोटी डेड बॉडी आणून आपल्यासमोर ठेवली होती आणि आपण त्या खोट्या डेड बॉडीवर अंत्यसंस्कार सुद्धा केले, का तर प्रतिमा आत्यांची डेड बॉडी आहे म्हणून. आणि त्यानंतर आपण काही विधीसुद्धा केली, का तर त्या सौभाग्यवती होत्या यासाठी. आणि तुम्हाला एक गोष्ट कळते का, या सगळ्या गोष्टी तर आपण केल्या, पण या सगळ्या गोष्टींना कुणीतरी जवळच्याच व्यक्तीकडनं घडून आलेल्या आहेत. म्हणजे मला एवढं तर पूर्णपणे डाऊट येतो आहे की बघा, जर सुमन काकू बोलत असतील की महिपतचा थेट संबंध जो आहे तो नागराज काकांशी आहे, मग या सगळ्याच्या बाबतीत नागराज काकासुद्धा या सगळ्यात सामील असू शकतात ना. म्हणजे ही जी बॉडी आहे, डेड बॉडी खोटी होती, ही तेव्हाही नागराज काकांना माहितीच असेल. जर महिपतसोबत त्यांचा संबंध असेल तर अजूनही जसं आपल्याला सुमन काकू बोलतात तसं. मग आता या सगळ्या गोष्टी अर्जुनला सुद्धा लिंक लागत जातात.
अर्जुनही विचार करतो की बायको तू बोलतेस ते एकदम बरोबर आहे, म्हणजे मी तर हा विचारच केला नाही. म्हणजे या नागराज काकाने अजून किती घोळ घालून ठेवलेत ना, जे की आपल्याला आता निस्तरावे लागणार आहेत. आणि या सगळ्याचा शोध तर आता घेतल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. आपण ना आधी सिनियरशी या सगळ्याबद्दल बोलूया, या सगळ्याचा नीट शोध घेऊया, नेमकं काय काय घडलं होतं त्या दिवशी हे सगळं व्यवस्थित चाचपडून पाहूया, मग पुढचे निर्णय घेऊया, असं देखील आता अर्जुन सायलीला बोलत असतो. तर अर्जुनचं बोलणं जे असतं ना ते सायलीला सुद्धा पटतं, कारण अर्जुन बरोबर वेळेने विचार करत होता. कारण आता या सगळ्या गोष्टी एक एक करून मॅच होत होत्या, पण त्या बरोबर पोचवायच्या होत्या आणि त्यासाठी प्रयत्न हे सुरू होते. म्हणूनच आता जे काही प्रयत्न आहेत ते जेव्हा सुरू असतात ना तेव्हा मात्र आता अर्जुन विचार करत असतो आणि अर्जुनने ते सगळं काही व्यवस्थितपणे मांडलेलं सुद्धा असतं. जसं की सायलीने ह्याचं निरीक्षण करून या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लिहून ठेवलेल्या असतात आणि त्याचा स्टडी आता मात्र अर्जुनला करणं शक्य झालेलं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी डायनिंग टेबलवर सगळीजणं आता नाश्ता करायला बसलेली असतात आणि त्याच वेळेला आता सायली उभी असते, काही हवं नको का ते विचारत असते. आणि त्याच वेळेला आता जो सचिन असतो ना तो म्हणत असतो की मी आता अस्मीसाठी इथेच थांबणार आहे, अस्मी तुला डॉक्टरकडेही जायचं आहे ना, मग तुझ्यासोबत डॉक्टरकडे मी येतो, पण मम्मा येते दरवेळेला, म्हणूनच मी विचार केला की मम्माच येते का. मग दुसरीकडे मात्र आता तू येतोयस तर मला बरं वाटलं, पण आता अर्जुन तिथे आलेला असतो आणि अर्जुन हे सगळं बघत असतो. अर्जुन ना लांबूनच निरीक्षण करत असतो की सचिन अस्मीसोबत कसा वागतोय, काय वागतोय, कारण त्यालाही त्याच्या बहिणीची काळजी असते शेवटी आणि म्हणूनच तो या सगळ्याचं निरीक्षण नीट करत असतो. तर इकडे मात्र आता अर्जुन जेव्हा खाली येतो तेव्हा मात्र आता समोर असणाऱ्या सायलीचं अर्जुनकडे लक्ष जातं. सायली आता अर्जुनकडे पाहते आणि अर्जुनकडे पाहूनच तिच्या आता लक्षात येतं की अर्जुन कोणत्या तरी विचारांमध्ये हरवला आहे आणि मग आता ती अर्जुनकडे पाहू लागते आणि अर्जुनला नाश्ता करायला या म्हणून बोलवते. आणि जेव्हा आता तो नाश्ता करायला येऊन बसतो ना तेव्हा आता सचिनकडे तो बघत असतो. तर सचिन सांगत असतो की मम्मा तुम्ही काळजी करू नका, मी जातो स्वतः, मी काय ना मी जर गेलो ना तर तिला सुद्धा बरं वाटेल, पण तू कशाला आहे ना मम्मा, मम्मा जाईल डॉक्टरकडे. अरे असं काय बोलतोय अर्जुन, तो आता तिचा नवरा आहे, बाळाचा बाप आहे, म्हटल्यावर तो गेला तर चालतो. आणि तसंही ना आता गायनॅकला नवऱ्याने जाऊन भेटायला हवं, तसंही आता तिची डिलिव्हरी जवळ आलेली आहे असं देखील आता कल्पना बोलत असते. त्यावर मात्र अर्जुन म्हणत असतो की ते काय आहे ना की सचिन हा वरच्यावर नसतो, आज जाईल, मग परत तुला काही डॉक्टर काय बोलतील हे कळणार नाही, म्हणूनच मी म्हटलं. त्यावर मात्र अरे हो तू ते बोलतोयस ते बरोबर आहे, पण इकडे आता सचिन बोलत असतो की मी कुठेही जाणार नाहीये, मी आहे, कारण मी आता ठरवले अस्मीसाठी मी इथेच थांबणार आहे, त्यामुळे मी डॉक्टरकडे वरच्यावर जातच जाईन जेव्हा अस्मीला जायचं असेल तेव्हा, असं देखील आता अर्जुनला सचिन बोलत असतो. त्यानंतर आता सचिनकडे काम असतं म्हणूनच तो सचिनला बोलत असतो की जरा बाहेर येतोस का, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्याच वेळेला कल्पना म्हणते की अरे हे काय, इथेच बोला ना आमच्यासमोर, एवढं काय बोलायचंय. त्यावर मात्र अर्जुन म्हणतो अगं नाही गं, माझा मित्र पण ना नॉयडाला असतो ना, तर ते थोडं बोलायचं होतं म्हणून म्हटलं कशाला उगाच ना आपल्या या सगळ्यामध्ये थोडं वेगळं आहे, म्हणूनच म्हटलं की जरा आपण बोलूया. आणि मग आता अर्जुन जो आहे तो मात्र त्या सचिनला बाजूला घेऊन जात असतो. सायलीला मात्र या सगळ्याची शंका येत असते, काहीतरी चाललं आहे पण हे मला या सगळ्या गोष्टी सांगत नाही आहेत तोपर्यंत सायलीही स्वतःहून विचार करत असते. पण दुसरीकडे जेव्हा अर्जुन आणि त्याचसोबत इकडे आता सचिन बाहेर जातात ना तेव्हा सायलीचं बरोबर लक्ष असतं. सायली दारामधून बघत असते. तर अर्जुन आणि सचिन जेव्हा बाहेर येतात तेव्हा सचिनला अर्जुन ओरडतो आणि म्हणतो की तुझं जे काही चाललंय ना ते तुर्तास थांबव, तुला काय वाटतंय मला कळत नाहीये का तुझी ही नाटकं. त्यावर सचिन म्हणतो की मी कोणतीही नाटकं करत नाहीये, मला खरंच माझ्या बायकोबद्दल अस्मीबद्दल वाटतंय आणि मी आता विचार केलाय की इथेच राहायचं. बघा लक्षात ठेव, जराही चुकीचं पाऊल उचललंस ना तर तुझ्यासाठी ते महागात पडेल, एवढंही जरा डोक्यामध्ये असू दे, असं देखील आता म्हटलं जातं. आणि त्याच वेळेला आता जेव्हा या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात ना तेव्हा सचिन म्हणत असतो की नाही नाही, मी काही चुकीचं करत नाही आहे. आणि त्याच वेळेला आता चुकीचा करायचा ना विचारही करू नकोस, डोक्यामध्ये फिट ठेव की काय होणार आहे ते. जर चुकीचं पाऊल उचललंस तर एकतर मी कधीच माझ्या बायकोशी खोटं बोलत नाही, पण आज मला तुझ्यामुळे माझ्या बायकोशी खोटं बोलावं लागतंय आणि त्याचा मला भयंकर त्रास होतोय. पण मी जर काही करायला गेलो, पुन्हा जर मला काही सापडलं तर माझ्या इतका दुसरा कोणताही माणूस नसू शकतो, असं देखील आता धमकी देतच अर्जुन सचिनला बोलत असतो. सचिन म्हणतो की नाही, तू समजतोस तसं काही नाही, मी आता ठरवलंय की फक्त आणि फक्त माझ्या बायकोसाठी वेळ द्यायचा आणि जेवढं तिला बरं वाटेल तेवढं तिच्यासोबत राहायचं, पण आता मी कुठेही जाणार नाहीये, असं देखील तो बोलून आता सावरू लागतो. आणि जेव्हा ही सगळी बाजू तो सावरून घेतो ना तेव्हा अर्जुनही म्हणतो की तेच तुझ्या फायद्याचं असेल, जेवढं तू सावरून घेशील ना तेवढं, कारण हे माझ्यासाठी खूप जास्त कठीण जातंय आणि तू जर माझ्या अस्मिताईला पुन्हा फसवायचा प्रयत्न केलास तर लक्षात ठेवा मी तुला दिलेली धमकी. हे सुद्धा अर्जुन सचिनला सांगू लागतो. त्यामुळे सचिन ना थोडा घाबरलेलाच असतो आणि त्याचबरोबर डॉक्टरकडे माझ्या बहिणीसोबत जातोयस तर तिची योग्य ती काळजी घ्यायची असं देखील व्यवस्थितपणे सांगितलेलं असतं. दुसरीकडे आता महिपत हा बसलेला असतो आणि तिथे नागराज येतो आणि नागराज जो आहे तो मात्र इकडे तिकडे आता फेऱ्या मारत असतो आणि महिपतला विचारत असतो की काही विचार बदलला तर नाहीये ना. तर महिपत म्हणतो की नाही, मी तर तुला सांगितलं आहे ना की मी तुझी साथ द्यायला तयार आहे. मुळात आहे ना मला एक गोष्ट कळत नाही आहे की ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या होत आहेत, पण या सगळ्यामध्ये मी सुद्धा तुझ्या सपोर्टिंगला आहे, तू असं नको विचार करूस असं देखील आता तो म्हणत असतो. आणि दुसरीकडे मात्र नागराज हा महिपतला सांगत असतो की जे तोंड बंद ठेवायचं ठरवलं आहे ना ते तसंच ठेवायचं, नाहीतर तुला माहिती ना की तुझ्या मुलीची अवस्था काय करेन ते. उद्या लगेच न्यूजमध्ये येईल की साक्षी शिकरे हिने आत्महत्या करायचा प्रयत्न केलेला आहे म्हणून, मग तेव्हा तेव्हा काय करशील? नाही नाही, असं काही होणार नाही, मी आहे ना तुझ्या बरोबरीला असं देखील आता तो म्हणू लागतो. आणि तो आता हे सगळं बोलत असतानाच इकडे मात्र आता नागराज हा विचार करत असतो. दुसरीकडे आता पाहायला मिळतं की सायली आणि अर्जुन हे दोघंही जण पोचलेले असतात आणि त्याच वेळेला आता ते घडलेला प्रकार सांगतात, म्हणजेच त्यांना खोट्या डेड बॉडीचं आठवतं आणि खोट्या डेड बॉडीचं रहस्य आता ते शोधायला गेलेले असतात. आणि त्याच वेळेला जे DNA report match आले होते त्याच्या पूर्ण जे काही रिपोर्ट्स आहेत ते सगळे रिपोर्ट्स आता हातात असतात. इकडे मात्र त्या त्यांच्या आणि रविराज ते रिपोर्ट्स दाखवत असतात आणि जेव्हा ते रिपोर्ट्स इथे सायली आणि अर्जुन बघतात ना तेव्हा मात्र आता अर्जुनच्या खूप मोठी गोष्ट एक लक्षात येते, म्हणजेच ना त्या ह्याच्यावर ना एक चूक असते, म्हणजे सॅम्पलची जी तारीख असते आणि सॅम्पलची जी वेळ असते आणि त्यामध्ये सॅम्पलचे रिपोर्ट्स आणि ह्या सगळ्यामध्ये खूप तफावत असते, बदल असतात आणि त्यामुळेच त्याला ना पहिला संशय तिथेच येतो आणि तो त्या गोष्टीचा विचार करत असतो आणि तो म्हणत असतो की आता आपण या सगळ्या गोष्टीचा बारकाईनं विचार करायला हवा आणि या सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवून मला असं वाटतंय ना की आपण त्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा जायला हवं ज्या हॉस्पिटलमध्ये हा सगळा प्रकार घडला होता, म्हणजे आपल्याला ह्या सगळ्याचा शोध घेणं खूपच जास्त बरं पडेल असं देखील आता इकडे असणारा हा अर्जुन हा सांगू लागतो. त्यावर हे सगळे रिपोर्ट्स आणि हे सगळं तूच हँडल कर असं देखील रविराज आता अर्जुनला म्हणत असतात. आणि त्याच वेळेला आता प्रतिमाही बघत असते. प्रतिमाला आता सायली आणि अर्जुन सांगत असतात की जेव्हा आम्हाला कळलं होतं ना की तुझी खोटी डेड बॉडी आहे, त्या खोट्या डेड बॉडीवर सुद्धा आम्ही अंत्यसंस्कार केले होते, पण त्यानंतर हे सगळं करणारा कोण आहे हे तर आता शोधल्याशिवाय आम्हीही शांत बसणार नाही असं देखील आता सायली म्हणत असते. तर दुसरीकडे मात्र आता सुमनही तिथे हजर असते आणि सुमनला सांगायचं असतं सायलीला की नागराज काकांवर लक्ष ठेवायचा, कारण नागराज जो आहे ना तो पक्का पोचलेला आहे, म्हणजेच ना तो या सगळ्या गोष्टींना एकदम बारकाईनं करतो आणि त्यामुळेच ना या सगळ्या गोष्टीमध्ये त्याचाही हात असू शकतो असं सायलीला संशयास्पद वाटत असतं आणि म्हणूनच ना सायली त्या गोष्टीचा विचार त्याच पद्धतीनं करू लागते. तर दुसरीकडे मात्र आता रविराज जे आहेत ते सुद्धा आता म्हणत असतात की या केसच्या संदर्भात जरा खोलवर जाऊन विचार केला तर मलाही असं वाटतंय की या सगळ्याशी महिपतचं कनेक्शन असू शकतं, म्हणूनच तर त्याने आपल्याला या सगळ्यापासून लांब ठेवण्यासाठी खोट्या डेड बॉडीचा आधार घेतला, जेणेकरून आपण खऱ्या प्रतिमाला शोधू शकणार नाही आणि या सगळ्या रहस्यापर्यंतही पोचू शकणार नाही.
तिकडे दुसरीकडे सुमनही आता हुशार झालेली असते आणि सुमनही आता बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ना त्या व्यवस्थितरित्या सांगत असते. आणि जेव्हा तीही या सगळ्या गोष्टी सांगत असते ना तेव्हा मात्र आता इकडे सायली आणि अर्जुन सुद्धा सुमनच्या त्या गोष्टीचा विचार करू लागतात आणि त्यांना सुद्धा या गोष्टी एकदम परफेक्टली कळत असतात. म्हणूनच आता सायली आणि अर्जुनही चांगल्या वेळेने विचार करूनच आता ठरवतात की काही झालं तरी या सगळ्या मुळाशी जायचं, म्हणजे या सगळ्या याच्याशी कोण संबंधित आहे, कोण हे सगळं करते हे शोधून काढायचं, हे तर आता त्यांचं फिक्स झालेलं असतं आणि म्हणूनच आता ते त्या गोष्टीचा विचार करत असतात. इकडे आता पुढील भागात पाहायला मिळतं रविराज खूप जास्त संतापलेले असतात, कारण एक एक प्रसंग असे त्यांच्यासमोर घडत असतात ना की ते एकदम भयानक असे आहेत आणि त्यामुळेच ना त्यांना ह्या सगळ्याचा त्रास होत असतो. तर दुसरीकडे मात्र आता प्रतिमा सुद्धा विचार करत असते. तर सायली आता किचनमध्ये सुमनकडे जाते आणि सुमनला किचनमध्ये जाऊनच ती म्हणत असते की मला जरा तुमची मदत हवी आहे. तर काय झालं बोल ना, काय मदत हवी आहे सांग ना, करेन मी तुझी मदत. आता सुमनला सांगत असते की मला मदतीसाठी तुम्ही हवे आहात, म्हणजेच ना मला तुम्ही एवढंच सांगा की सगळं कसं घडलं, का घडलंय ते. म्हणजेच ना तुम्ही जर नागराज काकांवर लक्ष ठेवलात ना तर नागराज काका काय करतायत, सध्या कुठे जातायत आणि कोणाला मेसेज करतायत, कोणाशी बोलतायत, या जर गोष्टी आपल्याला कळल्या तर बऱ्याच गोष्टी आपल्याला समजतील. म्हणून तुम्ही प्लीज नागराज काकांवर लक्ष ठेवू शकता का, असं देखील आता सायली सुमनला बोलू लागते. तर सुमन आता सायलीकडे पाहतच राहते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटलाय हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवनवीन भाग पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.